नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, संत्रा या बागामध्ये, फळबागामध्ये कशा प्रकारे आपण व्यवस्थापन करायला पाहिजे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. कधी खतं टाकायचे, कसं पाण्याचं मॅनेजमेंट कसं लावायचं या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण फवारणीपर्यंत बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे 200 झाडं आहेत संत्र्याचे NCRचे. यामध्ये मे महिन्यामध्ये आपण 3 टॉल्या ट्रॅक्टर शेणखताच्या टाकलेल्या होत्या आणि 2 क्विंटल गांडूळ खत हे मिसळून आपण प्रत्येक झाडाला टाकलेलं होतं यामध्ये जे उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये. आणि त्यानंतर आपण जून जुलैमध्ये याला आपले जे रासायनिक खतं आहेत हे DAP असेल, पोटॅश असेल आणि सिंगल सुपर फॉस्फेट असेल, अशा खताचा मात्रा एक दिलेला होता. त्या माध्यमामधून आतापर्यंत जे जे आपल्याला फळाची जे क्वालिटी आहे हे फळं या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता कशा प्रकारे झालेले आहेत. भरपूर अशी संख्या आहे. या दुसऱ्या पण झाडावर दाखवतो तुम्हाला पूर्ण बागावर अशा प्रकारे या फळाची क्वालिटी झालेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता या ठिकाणी प्रत्येक फांदी ही झुकून गेलेली आहे आणि फळ हे ॲक्टिव्ह क्वालिटीचे झालेले आहे. तर आपण यामध्ये साधारण फळ ॲक्टिव्ह करण्यासाठी आता एक 4 ते 5 दिवसासाठी या फळाची साईज मोठी करण्यासाठी 0-0-50 हे खत या 200 झाडासाठी आपण 5 किलो टाकलेलं आहे. अशा प्रकारे यामध्ये आपण साधारण एक सापळेसुद्धा लावलेले आहेत. कोणतेही कीटकाचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही, कुठलंही कीटक येणार नाही म्हणून आपण या ठिकाणी असे प्रत्येक 15-15 फुटावर या ठिकाणी सापळे लावलेले आहेत. आणि जे वॉटर मॅनेजमेंट आहे या ड्रिपच्या माध्यमामधून देतो आपण. दांडवणी भिजत नसल्यामुळं आपण याला या ड्रिपच्या माध्यमामधून पाण्याचं नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक ब्रँचला बघू शकता. या ठिकाणी साधारण 15 ते 20 फळं लागलेली आहेत एका फांदीला. तर मॅक्झिमम हे या जे येण्याचे जे क्वालिटी ही येण्याचे जे कारण आहे यामध्ये आपण शेणखत जास्त प्रमाणामध्ये वापरलेला होतो आणि त्यासाठी या फळाला ॲक्टिव्ह आलेले आहेत. हा जो संत्रा दिसतो तुम्हाला NCRCचा आहे. अशा माध्यमामधून आपण यावर एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक ज्यामध्ये बाविस्टीन असेल 15 लिटरच्या पंपसाठी 40 ग्राम घ्यायचे. बाविस्टीन अवेलेबल नसेल तर साप घ्या तुम्ही.
40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी आणि एक क्लोरीफायफास जे हे 50% EC असलेलं आपण या ठिकाणी 35 ml 15 लिटरच्या पंपसाठी टाकून आपण याच्यावर एक स्प्रे घेतलेला आहे, जेणेकरून की आपलं फळ हे कुठेही डॅमेज होऊ नये त्यासाठी अशा प्रकारे आपण ही एक फवारणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझा जो व्हिडिओ तुम्हाला आवड असेल जास्तीत जास्त जे संत्रा मोसंबीचे जे फळबाग असलेले संत्र्याचे आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आणि या ठिकाणी दुसरे एक मला आवर्जून सांगायचं आहे की या ठिकाणी आपण बोडो पेस्टिंगसुद्धा करीत आहे. कुठल्याही स्किनवर या जे साल आहे यावर भिरोड आणि किडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण प्रत्यक्ष या ठिकाणी बोडो पेस्टसुद्धा लावित आहेत. यामध्ये एक क्लोरीफायफास असलेलं एक कीटकनाशक याच्यामध्ये आपण 5 ml टाकून शनी आपण हे मोरचुंद आणि चुना बोडो पेस्ट प्रत्येक झाडाला लावित आहोत. तुम्हाला लाईव्ह पूर्ण बाग दाखवतो मी. प्रत्येक ब्रँचला या ठिकाणी फळं लागलेली आहेत, हे बघू शकता. या ठिकाणी प्रत्येक अशा एकही झाड असं नाही की त्याला फळं नसलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. धन्यवाद.